मराठवाड्याच्या प्रश्नासाठी तुळजापूर ते संभाजीनगर जागर यात्रा काढणार असल्याची माहिती नामदेव पाटील यांनी दिली. विनाशर्त महाराष्ट्रात सामील झालेल्या मराठवाड्याच्या विकासाचा अनुशेष वर्षानुवर्षे वाढतच आहे. त्यामुळे मराठवाड्यातील जनतेवर स्थलांतराची वेळ आली आहे. मराठवाड्याचा वाढता अनुशेष भरून काढण्यासाठी यापुढील लढा तीव्र करण्यासाठी मराठवाडा स्वाभिमानी समितीच्या वतीने येथील महात्मा बसवेश्वर महाविद्यालयात एका बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीला खासदार डॉक्टर शिवाजी काळगे, माजी आमदार शिवराज पाटील कव्हेकर, संविधान सेवा संघाच्या संस्थापक अध्यक्षा प्राध्यापिका ॲडव्होकेट डॉक्टर शहजादी शेख, दिशा प्रतिष्ठानचे अभिजित देशमुख, प्राध्यापक रोडे सर, व्यंकट बेद्रे, मोईज शेख, नामदेव पाटील, गोविंद पुरकर, शिवाजी माने, उदय गवारे, ॲडव्होकेट विजय जाधव, स्वाभिमानी मुस्लिम विकास परिषदेचे संस्थापक अध्यक्ष मोहसिन खान, ॲडव्होकेट गोविंद शिरसाट, भागवत वंगे, वैजनाथ लहाने, श्रीपाद पडले, गणेश बोळके आदी मान्यवरांची उपस्थिती होती. मराठवाड्याचा अनुशेष भरून काढण्यासाठी लढा अधिक तीव्र करण्याची गरज यावेळी मान्यवरांनी व्यक्त केली. याची सुरुवात म्हणून तुळजापूर ते छत्रपती संभाजीनगर यात्रा काढणार असल्याची माहिती तुकाराम पाटील यांनी यावेळी दिली.
मराठवाडा स्वाभिमान जागर यात्रेच्या माध्यमातून जो आम्ही लढा उभा करतो आहे, त्यासाठी आशीर्वाद देण्यासाठी कव्हेकर साहेब असतील, खासदार साहेब असतील किंवा इतर आमचे सर्व सहकारी असतील, ते या ठिकाणी उपस्थित झाले आणि त्यांनी आम्हाला मार्गदर्शन केलं, लढा पुढे कसा करायचा आणि त्यासाठी आम्हाला काय काय करावं लागेल, त्यांचंही ते भविष्यामध्ये आम्हाला चिंतन करतील, मार्गदर्शन करतील. पण या ठिकाणी मी असं सांगू इच्छितो की हा लढा आता पुढे थांबणारा लढा नाही, तर हा लढा जसं जसे दिवस पुढे जातील, जर मराठवाड्याला न्याय मिळत नसेल तर हा लढा तेवढाच आक्रमक पद्धतीनं पुढे जात राहील. एक विचार असा आहे की सामाजिक, एक राजकीय आणि एक रस्त्यावरचा लढा असा जो एक विषय असतो, त्यामध्ये वैचारिक लढा आमच्या जनता परिषदेच्या किंवा पहिल्या काही लोकांनी लढलेला आहे. कव्हेकर साहेबांनी या ठिकाणी राजकीय लढा या ठिकाणी लढलेला आहे, पण आता रस्त्यावर उतरण्याचा जो लढा आहे तो लढा उभा करण्यासाठी मराठवाड्यातल्या तमाम तरुणांना, मराठवाड्यातल्या तमाम शेतकऱ्यांना आम्ही एकत्र करणार आहोत. गाव तिथं मराठवाडा जागर परिषदेची शाखा किंवा गाव प्रत्येक तालुक्यावर एक कृती समिती, प्रत्येक जिल्ह्याच्या स्तरावर एक कृती समिती नेमून मराठवाड्यातल्या आठ जिल्ह्याचं एकीकरण करण्याचा आम्ही या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. आणि हा लढा ज्यावेळेस जागर यात्रा संभाजीनगरला पोहोचेल तर संभाजीनगरहून परत वीस तारखेनंतर ही जागर यात्रा मराठवाड्यातल्या प्रत्येक जिल्ह्याच्या प्रमुख ठिकाणी, तालुक्याच्या ठिकाणी, जिल्हा परिषदेच्या ठिकाणी नेण्याचा आमचं मानस आहे. त्या संदर्भातही आम्ही लवकरात लवकर आपणाला सूचना पण देणार आहेत. आमची आपल्या मीडियाच्या सर्व बांधवांना विनंती आहे की आपण मोठ्या प्रमाणामध्ये तरुणांना आणि शेतकऱ्यांना या लढ्याला आशीर्वाद देण्यासाठी पुढे यावं अशी विनंती करावी आणि आपणही मराठवाड्यातले पुत्र आहोत, भूमिपुत्र आहोत, या उद्देशाने आपणही यामध्ये सक्रिय सहभाग नोंदवावा अशीच विनंती करतो. धन्यवाद.
हा लढा अधिक तीव्र करण्यासाठी आपण मराठवाड्यातील सर्व आमदार, खासदार, लोकप्रतिनिधींना एकत्र करू आणि ही लढाई लढू, अशी ग्वाही खासदार डॉक्टर शिवाजी काळगे यांनी यावेळी दिली.
सर, आज मराठवाड्याचा अनुशेष या अनुषंगाने ही बैठक बोलावण्यात आलेली होती. या बैठकीमध्ये नेमकी काय चर्चा झाली आणि आपली काय भूमिका असणार आहे?
आज एक खूप चांगला उपक्रम या माध्यमातून आज लातूरमध्ये होतो आहे, याचा मला मनस्वी आनंद आहे. मराठवाडा हा नेहमीच उपेक्षित राहिलेला प्रदेश आहे. इवन मराठवाड्याचं स्वातंत्र्यसुद्धा भारताच्या स्वातंत्र्यानंतर बऱ्याच दिवसांनी झालेलं आहे आणि सातत्यानं मराठवाड्यावरती अन्याय विकासाच्या बाबतीत होत आलेला आपण पाहत आहोत स्वातंत्र्यापासून. हा अन्याय कुठंतरी दूर झाला पाहिजे अशा विचारांनी लातूरमधील आज सर्वपक्षीय लोकांची एक बैठक इथं बोलवण्यात आली होती. वेगवेगळ्या सामाजिक क्षेत्रात काम करणारीसुद्धा मंडळी यामध्ये होती आणि यामध्ये खूप अभ्यास असणारी आणि मराठवाड्याच्या अनुशेषाबद्दल पूर्ण जागरूक असलेली बरीच मंडळी या उद उद्देशानं आज इथं मराठवाड्याचा विकास व्हावा या उद्देशाने आज इथं जमा झालेली आहे. आणि मराठवाडा जागर मंच आणि मराठवाडा विकास परिषद आणि इतर सर्व पक्षातील आमचे सगळे नेते कार्यकर्ते आज इथं मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. आणि यामध्ये आज विकासाबाबतीतच चर्चा झाली, दुसरी कसलीही चर्चा इथं झालेली नाही.
आपण काय भूमिका घेणार आहात सर्व मराठवाड्यातील खासदारांना, आमदारांना एकत्र घेऊन?
सगळ्यांच्या विचारांनी सगळ्यांना एकजूट करून मराठवाड्यातील सगळे लोकप्रतिनिधी, सगळे आमदार असतील, सगळे खासदार असतील, मंत्री असतील, ह्या सगळ्यांना एकत्रित करून यांच्यामार्फत राज्य सरकारवर आणि केंद्र सरकारवर दबाव आपणाला कसा टाकता येईल आणि मराठवाड्याच्या मागण्या, मराठवाड्याच्या विकासाचा अनुशेष कसा भरून काढता येईल यासाठी नक्कीच पुढच्या काळामध्ये विचारविनिमय होईल.
या प्रसंगी अनेक मान्यवरांनी आपली मते मांडली.